फोटोग्राफर कोणीही होत नाही. माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्या फोटोग्राफीवर दुनिया फिदा आहे. महाराष्ट्र देशा व पहावा विठ्ठल ही पुस्तके जनतेने डोक्यावर घेतली. तरीही त्यांच्या फोटोग्राफीवर एखाद्या जबाबदार नेत्याने सनकी भूमिका घ्यावी हे महाराष्ट्राचे दुर्दैव होय. त्यातही मुख्यमंत्रीपदावर बसलेल्या व्यक्तीने असे ढोबळ मत व्यक्त करणे संविधानाला धरून नाही. जर सभागृहात फोटोग्राफर आहे तर त्याने वास्तवाला धरून फोटोग्राफी जर करायचे ठरविले तर तो प्रथम सुरत ते गुवाहाटी चार्टर विमानाने प्रवास करणे, तसेच गुवाहाटीत काय डोंगर, काय झाडी, काय हाटील यांची, तसेच गोव्यातील हॉटेलमधील टेबलवरील उघडा नागडा डान्स यांची फोटोग्राफी नक्कीच करील व ती एरियल फोटोग्राफीपेक्षाही उत्तमोत्तम ठरेल. पहिल्या दोन पुस्तकांपेक्षाही हे पुस्तक दमदार व वास्तवाला धरून ठरेल. केवळ सत्तेत आहे म्हणून एखाद्या राजकीय नेत्यावर बेफाम बोलणे योग्य नाही. सत्ता येते जाते. जशी बाळासाहेबांची व्यंगचित्रे आजही बोलतात, तशीच उद्धवजी ठाकरे यांची फोटोग्राफीसुद्धा बोलू लागेल, तेव्हा ते पचविणे कठीण जाईल. काळ आणि वेळ कायम राहत नाही, सतत बदलत असते. ठाकरे ऑलराऊंडर आहेत ते समजायला डोक्याचे दरवाजे बंद पडलेले उघडायला हवेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.